चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
गेल्या पंधरा दिवसापासून सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील पूर परिस्थिती गंभीर झाली आहे. पावसाचा जोर कमी होऊनही नदीपात्रात बाहेर पडलेले पाणी अजूनही ओसरलेले नाही. त्यामुळे ऊस, सोयाबीन, भुईमूग, भाजीपाला यासह इतर पिकांचे पूर्णतः नुकसान झाले आहे. त्यामुळे राज्य सरकारने पुरग्रस्तांना दोन हजार एकोणीसच्या धर्तीवर कोणतेही निकष न लावता मदत करण्याची मागणी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानीच्या शिष्टमंडळाने पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे केली.
पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा, त्याचबरोबर कृष्णा आणि वारणा या नद्यांची पाण्याची पातळी कमी व्हायला तयार नाही. जवळजवळ पंधरा दिवस झालं पिकं पाण्याखाली आहेत आणि या पिकांचं संपूर्णपणे नुकसान झालेलं आहे. ही प पिकं आता हाताला लागत नाही. तेव्हा राज्य सरकारनं दोन हजार एकोणीसच्या महापुरामध्ये ज्या पद्धतीनं पीक नुकसानीचं नुकसान भरपाई दिली होती तेच निकष लावून यावेळी सुद्धा नुकसान भरपाई द्यावी. त्याचबरोबर महापूर ओसरल्यानंतर सुद्धा दीर्घकाळ पाणी रेंगाळायचं कारण म्हणजे केवळ अलमट्टी किंवा हिप्परगीचा विसर्ग कारणीभूत नसून तर त्याच्याबरोबर महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये नद्या ओलांडणारे जे काही पूल आहेत आणि त्या पुलाच्या दोन्ही बाजूला जे भराव आहेत ते भरावसुद्धा तितकेच जबाबदार आहेत. तेव्हा हे जे भराव असणारे जे पूल आहेत त्या ठिकाणी पिलर उभा करून हे पाणी पात्राबाहेर पडलेलं पाणी पास व्हायला काहीतरी व्यवस्था केली पाहिजे आणि यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्य सरकारनं एकमेकाशी समन्वय साधून त्याच्यासाठी एक कृती आराखडा तयार करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर अशा प्रकारचे जर घटना अघटित घडल्या, जशा शिरोळ तालुक्यातील अक्वा अकिवाटमध्ये तीन लोक वाहून गेले, याचं कारण शिरोळ असेल, हातकणंगले असेल, करवीर असेल, या तालुक्यामध्ये जे गाव पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत त्या नदीच्या काठाला आहेत आणि त्या जॅकवेलकडे जात असताना होडीनं जावं लागतं आणि मग अशा काही घटना घडल्या तर बचाव कार्यासाठी म्हणून प्रत्येक गावाकडे, प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायतीला, विशेषतः शिरोळ तालुक्यातील चाळीस, हातकणंगले तालुक्यातील पंधरा आणि करवीर कागल या तालुक्यामध्ये सुद्धा प्रत्येक ग्रामपंचायतीच्या नदीकाठाला आहेत आणि पूर पुरानं वेढल्या जातात त्या ग्रामपंचायतीकडे एक यांत्रिक बोट असणं गरजेचं आहे. आपत्ती निवारण च्या लोकांनी प्रत्येक गावामध्ये तरुणांना प्रशिक्षण देऊन तयार ठेवलेलं आहे. तर प्रत्येक ग्रामपंचायतीच्या मालकीचं जर का यांत्रिक बोट असेल तर निश्चितच बचाव कार्य अधिक सुलभ होतं. अक्व्याटच्या घटनेमध्ये जर ग्रामपंचायतीकडे यांत्रिक बोट असते तर कदाचित अजून एक दोन लोकांचा जीव वाचला असता. तेव्हा यासाठी भरीव तरतूद एक तर जिल्हा नियोजन मंडळातून करावी किंवा ग्रामपंचायतींना पंधराव्या वित्त आयोगातून करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी करणार मागणी आज पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्याकडे गेली आणि त्यांनी कॅबिनेटमध्ये हे मुद्दे मांडून राज्य सरकारचं धोरण ठरवावं अशी विनंती केली.
यावेळी प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील, सावकर मादनाईक, जिल्हाध्यक्ष वैभव कांबळे, राजाराम देसाई, आप्पा येडके, धनाजी पाटील, शिवाजी पाटील, मिलिंद साखरपे, शैलेश अडके, राम शिंदे, सुधीर मगदूम, अण्णा मगदूम, भीमराव गोनुगुडे, संपत पवार यांच्यासह स्वाभिमानचे पदाधिकारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.